हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर बघा, आज आहे पहिला श्रावणी सोमवार, म्हणजे आज श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. कालचा दिवस तर खूप मस्त गेला, पण ना असं जास्त काही आजकाल म्हणजे व्हिडिओमध्ये मी टाकत नाही. आणि हे बघा, आमचं TV बघतंय तर किती छान फेसची रिॲक्शन. आणि त्याला वाटतं मी आज न्यू न्यू ड्रेस घातलेला आहे. तर बघा, आज व्हाईट ड्रेस घातला होता, पण तो ना काय बोलताय, माझी तब्येत जरा जास्तच जाड झाली आहे. तुम्हाला वाटत नाही, पण मला खूप जास्तच मी जाड वाटते. सगळे बोलतात तुझी तब्येत खरंच खूप छान आहे, पण मला वाटतं मी जास्तच जाडी आहे. पण तो ड्रेस काही येत नाही. आज व्हाईट ड्रेस घालायचा होता, कारण सोमवार आहे मला. आणि आता केस वगैरे धुतलेले आहेत, ते बघतच असाल ना. आणि सकाळचं थोडंफार काम करून घेतलं, तर सकाळची एवढी गडबड होऊन जाते ना, काही काम करायला मागतच नाही. कारण ना पोरांची गडबड, स्कूलमध्ये जायची, हा उठतोय लवकर, आपण झोपत नाही झोपत नाही, लवकर उठतोय माझ्यासोबत. आणि तिकडे आम्ही तिकडे गोदड्या वाळू घातलेल्या आहेत. आणि हा आगाव खूप आगाऊपणा करायला लागलेला आहे.
तर बघा, इकडे ना साबुदाण्याची खिचडी बनवत असते मी प्रत्येक वेळेस. मला आवडती पण आवडत असते, पण आज ना मूड वेगळा झालं होतं, कारण की आज म्हटलं की साबुदाण्याचे वडेच बनवावं म्हणून. मलाच उपवास होता, ह्यांना काही कोणाला उपवास नव्हता. त्याच्यामुळे मी इथे पीठ वगैरे मळून घेतलं होतं, कारण सकाळच्या काही गडबडीत मला काही व्हिडिओ काढायला जमत नाही, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ काढत नसते. मग मुलांसाठी पीठ मळलं, कारण पीठ तर आधीच मळून ठेवलं होतं. मग एका साईडला बटाटे लावले आणि इकडं चपात्या करून घेतल्या. आणि आज ना चपात्याचं पीठ माझ्याकडून मळण्यात थोडं कमीच आलं होतं, त्याच्यामुळे पुरतात की नाही माहीत नाही. त्याच्यामुळे म्हटलं की आपण भाकरीच करावी आणि ज्वारीच्या पिठाची भाकरी बनवणार आहे. आणि आम्ही बाजरी खात असतो, पण आज म्हटलं की ज्वारीच करावी. कारण बघा, इकडे भाकरी तर बनवते, मध्ये मध्ये मुलांचा आरडाओरडा चालूच होता. तर त्यांनी तिकडे मुलं बसले होते, त्यांना तिथे एका जागेवर ना म्हणजे कार्टून लावून सॉन्ग लावून दिले होते, ते तिकडे बघत होते. त्याच्यामुळे मी इकडे स्वयंपाक करत होते. आणि पहिल्यांदाच असं ड्रेसवरती ॲप्रन घातलेला आहे, कारण ना आज ड्रेस मी पिंक कलरचा घातला आहे, कारण आज सोमवारी व्हाईट घालायचा होता. पण माझी तब्येत एवढी जाड झाली की काही सांगू शकत नाही. त्याच्यामुळे मी काही तो व्हाईट ड्रेस मला काही येतच नव्हता. त्याच्यामुळे म्हटलं चला, ह्या तर ड्रेसमध्ये व्हाईट आहे, त्याच्यामुळे मी हा पिंक ड्रेस घातलेला आहे. आणि बघ, केस पहिल्यांदा असा सोडून स्वयंपाक करते, कारण मला खूप इरिटेट होतं असं स्वयंपाक करताना. मला केस रिकामे सोडून स्वयंपाक करायला नकोच वाटतं. त्याच्यामुळे मी तर काही कधी केस रिकामे सोडत नाही. आणि इकडे मध्ये मध्ये मला तिकडे मुलांकडे जावं लागत होतं, कारण ना तिथे ॲड येते ना, ती ॲड कट करण्यासाठी मला जावं लागत होतं, नाहीतर मुलं तिकडे ओरडत असतात.
आणि इकडे बघा मी भाकरी टाकलेली आहे आणि एकच भाकर करायची ती तुम्हाला बोलली. आणि आपली गावची सारखी भाकर मी केलेली आहे, जशी की आपली मराठवाड्या पद्धतीने. मला अशा मोठ्या मोठ्या भाकरी खूप आवडतात आणि मी बनवत असते. म्हणजे प्रत्येकाला एक एक दिली तरी ठीक आहे. मी काही जास्त करायची नव्हती, त्यामुळे एकच करायची, ती मोठी बनवली. आणि आमच्या इकडे अशाच भाकरी बनतात, तुमच्या इकडे नक्की कशा बनतात मला नक्की सांगा. आणि बघा किचन तर खूप छोटं आहे, त्याच्यामध्ये काहीच मावत नाही. आणि मुलांना मी स्वयंपाक करत असेल तर मी शक्यतो त्यांना इकडे येऊ देत नाही, कारण की ना गरम आपल्या प्रत्येक स्वयंपाकघर म्हटलं की तिथं गरम गरम सगळ्या वस्तू येतात, कुठे काही ठेवावं काही समजत नाही. आणि इकडे बघा ते काही आवाज द्यायला म्हणजे खूप ओरडत असायचे, मम्मी मम्मी मम्मी. मग मला त्यांच्याकडे पण जावं लागत होतं. आणि इकडे हे पण आले होते आणि इकडे त्यांच्याशी गप्पा पण मारत होते. बघत असं की मी मध्ये मध्ये व्हिडिओ बंद करत होते, कारण की ना मला तिकडे गेले की तिकडेच बसायचे मुलांकडे, थोडंफार त्यांना खेळवत होते. असं करत करत माझे ना एवढं बघत बघत भाकरी करेपर्यंत माझे 15-20 मिनटं गेले. आणि इथं आपले छान असे बटाटे शिजून घेतले आहेत. बटाटे मी आज जास्तच टाकलेले आहेत, कारण ना मुलांना पण बटाट्याची भाजी द्यावा, पण ते काही खातच नाहीत. आणि हे काय आले होते ते काय त्यांचं तिकडे काय काम होतं, ऑफिसचं काम कंटिन्यू चालू असतं, त्याच्यामुळे त्यांचं वर्क फ्रॉम होमच असतं. आणि इकडे बघा मी इकडे ना शेंगदाणे शोधत होते, मग काय आज जास्त काही तरी पण आपला स्वयंपाक वगैरे करायचा असेल तर आपण ना पटकन करून रिकामे होतो. आणि आपल्याला उपवास वगैरे असेल आणि घरात दुसऱ्या कोणाला नसेल तर जास्तच पसारा होतो आणि खूपच वेळ लागतो, कारण प्रत्येकाची फरमाईश, प्रत्येकाची आवड खूप खूप वेगवेगळी आहे. तर इथे बघा माझ्या भाकरी खूप छान अशी फुगलेली आहे. आणि तुम्ही म्हणताल मला उपवास आहे, कारण असे विचारण्यापेक्षा मीच आधी सांगते, कारण मी इथं भातवडे घेतलेले आहे, कारण ते आपले शेंगदाणे हलवण्यासाठी थोडंसं भाजून ठेवते, तोपर्यंत शेंगदाणे थंड व्हायला ठेवलेत. आणि इकडे आपले जे काही कुकर होतं ते कुकरमधलं मी गरम पाणी काढलं आणि त्याच्यामध्ये थंड पाणी टाकलं, कारण की मला लगेच बटाटे गरम गरम सोलायचे होते, कारण दुसरंही कामं होते. आणि इथे बघा भांड्याचा एवढा मोठा पसारा पडला की विचारूच नका, ते बघूनच मला जाम झोप येत असते. आणि मी आज ना मुलांसाठी काय करावं हे काय समजत नाही, प्रत्येकाच्या मनात विचार येत असतो आज भाजी काय करावी काय नाही. आणि मग मी त्यांच्यासाठी एकच म्हणलं की आता बटाट्याची भाजी त्यांना करून टाकावी, कारण सुकी भाजी केलीनंतर मुलं आवडीने खातील. आणि इकडे गाणं शेंगदाण्याचे कुटं वगैरे सगळं संपलं होतं, तर आता महिन्याचा शेवट झालेला आहे माझा, म्हणजे आमचा डीमार्टचा सामान जरा संपलेलंच आहे बऱ्यापैकी. त्याच्यामुळे इथे मी साबुदाणा घेतला आहे, त्याच्यामध्ये आपलं जे काय आपण शेंगदाण्याचं कूट टाकायचं ते टाकून घेतलेलं आहे. आणि मिरची आहे, पोपट्या कलरची मिरची आहे, हिरव्या कलरची मी जास्त मिरची घेत नाही, कारण मुलं माझे खात नाही त्याच्यामुळे. आणि माझ्याकडे पिंक कलरचा मीठ होतं, म्हणजे पिंक सॉल्ट, तो टाकलेला आहे.
तो टाकून मी परिपूर्ण असं मिक्स करून घेणार आहे, कारण एकजीव केलं ना तर बरं होतं. तर बघा इकडे पीठ वगैरे मगाशीच म्हणजे मळून घेतलं आहे आपलं. आणि इकडे तेलामध्ये जिरा मोहरी टाकलेली आहे आणि एक मोठा म्हणजे मीडियम साईजचा कांदा टाकलेला आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे आणि हिरवी मिरची टाकलेली आहे, कारण हे मुलांना खायचं होतं म्हणून जास्त तिखट काय करायचंच नव्हतं. एकच फक्त मिरची टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे हळद आणि पिंक सॉल्ट, हे दोन्ही टाकून छान असं हलवून घेते. सगळं एकजीव करून घेणार आहे. कांदा चांगला लाल जरद झाला की आपण ना, तर इकडे बघा मी आता त्याच्यामध्ये बटाटे टाकून घेणार आहे. बटाटे हे ना मी असे परिपूर्ण मॅश केलेले नाही आहे, म्हणजे बटाटे आपले 50% 75% शिजून घेतलेले आहेत आणि ते परिपूर्ण मिक्स करणार आहे. प्रत्येक वेळेस मी मॅशरने मिक्स करत असते, पण यावेळेस मॅशरने मिक्स करणार नाही, कारण मुलांना खूप घाण सवय लागते मॅशरची, मिक्सरची असेल तर. लहान आहेत तोपर्यंत ठीक आहे, पण 3 वर्षानंतर ना आपल्याला ते खूप झेलावं लागतं. तर बघा बटाट्याची भाजी ना अजून काही व्यवस्थित अशी मिक्स केलीच नव्हती, कारण ना मुलांना असे मोठे मोठे बटाटे असेल तर ते खायला मागत नाहीत, त्याच्यामुळे परिपूर्ण मी बारीक करत असते. ह्यांना पण ती भाजी खायची होती ना, त्याच्या पोरीला पण ती भाजी ठेवायची होती, म्हणून ही भाजी त्यांच्यासाठी बनवून ठेवलेली आहे. तर बघा इकडे माझा किचनवरचा पसारा आवराआवर करून झालेला आहे. त्यानंतर आता मी भांड्याचा पसारा तुम्ही बघितलाच, भांड्याचा पाळा आहे तो आमची त्याची मुलगी असेल माझ्या. तर मी इकडे आधी ना मला घर क्लिनिंग करून घ्यायचं आहे. झाड वगैरे मीच मारला, पण एवढं काही व्हिडिओमध्ये डिटेल दाखवायला जमत नाही, त्याच्यामुळे ना मी हॉल आधी गॅलरी वगैरे पोछे वगैरे मारला गॅलरीमध्ये, तिकडे घोडा वगैरे ठेवला आणि त्यानंतर आपण हॉल, कारण बाळांना कंटिन्यू हॉलमध्ये खेळत असतं, त्याच्यामुळे मी आधी हॉल परिपूर्ण पुसून घेते. कारण मी हॉल ह्याच्यासाठी पुसून घेते की आधी हॉलमधलं आवरलं ना म्हणजे बाळ आपलं तिथं खेळ, कारण आपण दिवसभरामध्ये ना परिपूर्ण आपलं घर घाण होऊन जातं आणि कडी कपडे पुसले नाहीत तर त्याच्या पाठीना मच्छर वगैरे असतात, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये फिनेल वगैरे टाकलेलं आहे किंवा लायझॉल टाकत असते किंवा डेटॉल टाकायचं, कारण जे काही कीटकनाशके आहेत खालचे ते परिपूर्ण मरून जातील. आणि मुलांनी कसं, लहान मुलांना काही समजत नाही खालचं खायचं वगैरे, त्याच्यामुळे मी फक्त हॉलच क्लीन केला आहे. मी किचनमध्ये ती भांडी घासते तोपर्यंत मी बेडरूममध्ये येऊन आपले केस सुकवणार आहे, कारण केस खूपच ओले आहेत आणि एवढे मोठे आहेत की ते बांधल्यावर तर दिवसभर पण सुकत नाही. त्याच्यामुळे आज मी हेअर ड्रायरने माझे केस सुकवत आहे. हेअर ड्रायर यूज केलेला आहे, पण गरम वाफ मारलेले नाही, थंडच वाफ मारते, कारण गरम वाफ मारल्यामुळं आपल्या केस गळू शकतात, त्यामुळे थंड पाण्याने वाफ मारायची कधी पण, तुम्ही पण हे लक्षात ठेवा. आणि केस सुकवण्यासाठी आधी मला बघा ना खूप वेळ लागून जातो, कारण वरती एवढे जाड हेवी केस आहेत की खाली पातळ तुम्हाला दिसत असेल आणि खूप लाँग पण आहेत, असं लांबून काही तुम्हाला एवढं ओळखायला येणार नाही, कारण कमरेच्या लांब खाली ते केस आहेत, त्याच्यामुळे ते आता मला नको नकोसे झालेले आहेत. तर बघा एवढा हेअरफॉल होतोय की विचारूच नका. आणि मला माझं परिपूर्ण हात एवढं वेळ ना 15 मिनटं मी ती हेअर ड्रायरने केस सुकवत होते तरी माझा खूप हात दुखत होता. मग मी म्हटलं जाऊ दे आता, जसं होईल तसं आता बस करावं. आणि बघते तसं या घरात खाली केसाचा बुचकाच पडला होता, तर सगळे केस मी गोळा करून घेते.
आज ना इथे मी बघा बाळाला खाऊ घालत होते आणि असंच घरामध्ये ना कोणी ना कोणी येत असतं माहिती तुम्हाला. अनाथाश्रमामध्ये त्या एक मावशी आल्या होत्या, म्हणजे ते ताई होत्या. मग त्यांनी नाही बघा हे मला कार्ड दिलेलं आहे आणि आपल्याला जे काही कपडे आपले जुने वगैरे असेल म्हणजे अनाथाश्रमामधल्या मुलांना, लहान लेकरांना किंवा मोठ्या माणसांना, इथे आमच्या जवळच एक दोन अनाथाश्रम आहेत, म्हणून तिथे ना मी त्यांना असे छोट्या आपल्या छोट्या बाबूचे कपडे कोणाला द्यावं म्हणून त्यांना दिलेले आहेत. जे काम झालेलं आहे आणि आता मी बनवणार आहे आपले वडे, साबुदाणा वडे. त्याच्यामुळे आता बाबूला खाऊ वगैरे घातले आणि इथे बसली आहे. आणि तुमच्या इकडे तुम्ही श्रावण महिना नक्की पाहता का मला सांगा, कारण मी तर महिन्यात एक तरी उपवास माझा असतो, ते म्हणजे गणपती बाप्पाचं संकष्टी मला असते आणि मला जेवढं पाळता येईल तेवढं मी पाळत असते. आणि मी काय आता नॉनव्हेज खात नाही, आता गणपती होईपर्यंत मी काही नॉनव्हेज खात नाही.
तर बघा इकडे आमच्या बाबूची आंघोळ झाली होती. आज ना तो काय स्कूलला गेला नाही, कारण त्याची तब्येत तर खराब होती. कारण आज त्याच्या स्कूलला तर खरं म्हणत आज त्यांच्याच मॅडमच्या घरी काहीतरी प्रोग्राम होता म्हणून त्यांनी त्यांना सुट्टी दिली होती. आज त्याची खूप मज्जा आहे. आणि इथे बघा
मी आणि मम्मा काय खाणार आहोत? मी आणि मम्मा. पप्पा मला पण द्या पिलो.
मी इथं बघा आता साबुदाण्याची वडे ची तयारी करत आहे. एकीकडे तेल तापायला ठेवलेलं आहे, तेल पण आपलं छान आता तापतंय, तोपर्यंत मी परिपूर्ण असे साबुदाण्याचे वडे बनवून घेते, म्हणजे झालेले आहेत. आणि इकडे एका पेपरमध्ये ना टिश्यू पेपर टाकून ठेवलेला आहे, म्हणजे तेल परिपूर्ण त्यालाच लागेल. आणि तेलामध्ये थोडंसं टाकून बघितलं तेल तापलं, पण माझ्याकडनं तेल आज जास्तच गरम झालं होतं, त्याच्यामुळे ना मी एकदम बारीक गॅस केला, पटकन असे आपले साबुदाण्याचे वडे पलटून घेतले, त्याच्यामुळे ते चिटकत नाहीत. आणि मला साबुदाणा वडा खूप आवडतो म्हणून ना उपवास नसला तरी आम्ही नाश्त्याला बनवत असतो. तर बघा पहिला घाणा आपला काढून झालेला आहे, त्याच्यामध्ये 8 साबुदाणा वडे झालेले आहेत. आणि आता दुसऱ्यांदा मी साबुदाण्याचे वडे सोडत आहे.
कारण तेल चांगलं तापल्याशिवाय सोडायचं नाही, नाहीतर आपले साबुदाणा वडे तेल पितात. इथे बघा किचनवर परिपूर्ण राडा ठेवला आहे आणि इथे मला दह्यामध्ये मी साखर टाकलेली आहे आणि ते परिपूर्ण मिक्स करून घेणार आहे. हे आव्हान माझं ताट आहे, त्याच्यामुळे हे साबुदाणा वडे मी आणि ते खायला जाणार आहोत. तर बघा इकडे आम्ही साबुदाणाची वडी मी घेऊन बेडरूममध्ये आलेले आहे. का हॉलमध्ये आमचा बाबू झोपलेला आहे आणि ते साबुदाणा वडे खूप खूप गरम होते. आधी मी टेस्ट करून बघितले तर खूप छान झाले. भेटूया आपण असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.